हैदराबाद गॅजेट आपल्या भा- महाराष्ट्रात चालत नाही. हा भारत अ, संविधानाने चालतो, संविधानाने चालतो हा भारत.
नाहीतर काय मग संविधानामुळे चाला ना तुम्ही. संविधान काय म्हणते तेच प्रतिसाद द्या, ते वाचा, नंतरच या सगळ्या प्रतिक्रिया करा. याच्या.
केलेला आहे, सर्व घटकांनी मिळून केलेला आहे. मी समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलेला, मी आमदार म्हणून या ठिकाणी आलेला नाही आहे.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. घाटंजीच्या इतिहासात सर्वात मोठा आक्रोश मोर्चा. अनुसूचित जमातीत बंजारा समाजाचा समावेश अन्यायकारक, आदिवासींचा इशारा. घाटंजी तालुक्यातील आदिवासी समाजाने दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी शिवाजी चौक ते तहसील कार्यालयापर्यंत आदिवासींचा आक्रोश मोर्चा काढून राज्य शासनाला ठाम इशारा दिला. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झालेल्या या मोर्चात बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश हा ऐतिहासिक व घटनात्मक दृष्ट्या अन्यायकारक आहे अशी भूमिका स्पष्ट करण्यात आली. आदिवासी नेत्यांनी सांगितले की एकोणीसशे पन्नास मध्ये संविधानातील अनुच्छेद तीनशे बेचाळीस नुसार अनुसूचित जमातीची यादी अधिसूचित करण्यात आली, परंतु त्यामध्ये बंजारा समाजाचा उल्लेख नाही. इतिहास संशोधकांच्या अहवालानुसार बंजारा समाज हा प्रामुख्याने भटक्या व्यापारी व वाहतूकदार समुदाय असून एकोणीसशे एक्क्याऐंशी साली केंद्र शासनानेही ते अनुसूचित जमातीत समावेशाच्या निकषांना पात्र नसल्याचे स्पष्ट केले होते. हैदराबाद गॅझेटचा दाखला देत काही आमदारांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याची मागणी केली असली तरी ती वस्तुनिष्ठदृष्ट्या चुकीची असल्याचे आदिवासी समाजाने नमूद केले. या निर्णयामुळे मूळ आदिवासींच्या अधिकारावर गदा येणार असल्याने त्याचा तीव्र विरोध करण्यात आला. मोर्चात ठाम इशारा देण्यात आला की शासनाने बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याचा प्रयत्न केल्यास राज्यभर उग्र आंदोलन उभारले जाईल. यावेळी आक्रोश मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये होऊन या सभेचे सूत्रसंचालन कैलास कोरवते यांनी केले, तर रमेश धुर्वे, माणिकराव मेश्राम, होमदेव कनाके, विजय कनाके, संदीप कोवे, आकाश आत्राम, मोतीरावण कनाके, दिलीप शेडमाके, अनिल किनाके, राजू चांदेकर व आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अजय आत्राम यांनी केले. आक्रोश मोर्चा यशस्वी करण्यासाठी सकल आदिवासी समाजातील सर्व घटकांनी अथक परिश्रम घेतले.
तर आजचा हा जो घाटंजी तालुक्यामध्ये एवढा भव्य मोर्चा जो आपण आदिवासी समाजाच्या बांधवाच्या वतीने आयोजित केला आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये आदिवासीमध्ये इतर जातीचा समाविष्ट करू नये ह्यासाठी जो मोर्चा आहे याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
आजचा जो मोर्चा आहे हा संपूर्ण आदिवासी समाजाचा आहे. समाजाच्याच लोकांनी हे आयोजन केलं, समाजाच्या सर्व लोकांनी मिळून केलेलं आहे, सर्व घटकांनी मिळून केलेलं आहे. मी समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलेला आहो. मी आमदार म्हणून या ठिकाणी आलेलो नाही आहे आणि मी लोकांच्या भावनांचा कदर करणारा माणूस आहो. माझ्या समाजासोबत माझ्या इतर समाजाच्या लोकांवर माझं तेवढंच प्रेम आहे. माझा बजा-, बंजारा समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे, माझा धनगर समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे, ओबीसी समाज सुद्धा या ठिकाणी आहे. एकोणीसशे पन्नास ला ज्यावेळेस संविधान लागू झालं तेव्हापासून तर आजपर्यंत कुठल्याही अनुसूचित जमातीमध्ये किंवा अनुसूचित जातीमध्ये कुठल्याच घटकाला किंवा कुठल्याच जातीला आजपर्यंत एंट्री करता आली नाही. जे काही असंवैधानिक झालं असेल एक दोन ठिकाणी झालं असं म्हणणार नाही, जे काही झालं ते असंवैधानिक झालं. स्पेसिफिक माहित आहे का कायदा बनून झालेला नाहीये, पण जोपर्यंत कायदा बनत नाही तोपर्यंत त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या लोकांची मागणी आहे, त्या लोकांनी आपापल्या मागणी करण्याचा अधिकार आहे. आपल्याला स्वतःचा हक्क अधिकार सर्वांना दिलेला आहे, त्याच्यावर कोणत्याही समुदायाने जर कुठली मागणी केली तर ते चुकीची नाही असं माझं मत आहे. त्यामुळे आपापल्या परीने सर्वांना मागण्याचा अधिकार आहे, त्यात काही शंका नाही. परंतु आज ज्या लोकांनी आंदोलन केलं आमच्या समाजाच्या लोकांनी, त्या सर्व लोकांसोबत मी याच्यासाठी आहे, कारण मी सुद्धा त्यांचा घटक आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचं सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, हे संविधानाच्या पलीकडे जाऊन ते कुठल्याच प्रकारची चूक करणार नाही. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर सुद्धा आजपर्यंत अनेक सरकारी आले, अनेक सरकारी गेले, अनेक लोकांनी मागणी केली, अनेक लोकांनी सर्व केलं, पण झालं का काय? अजिबात काही नाही झालं. त्यामुळे माझी विनंती आहे, समाजा समाजामध्ये कुठल्याच प्रकारचं तेढ निर्माण होऊ नये. कारण मी ज्या गावात राहतो, ज्या परिसरात राहतो, आम्ही एकामेकाच्या ताटात जेवणारे लोक, एकामेकाच्या मैतीला जाणारे लोक, मग गावागावामध्ये जाऊन आम्ही एकमेकासोबत अनेक वर्षापर्यंत गुन्ह्या गोविंदाने राहणारे लोक जर अशा प्रकारचे परस्पर वाद निर्माण करत असेल तर अंतर्गत बाबीमध्ये संघर्ष निर्माण होऊ शकते आणि तो संघर्ष मला निर्माण करायचा नाही आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये असलेला माझा जेवढा समुदाय असेल त्या समुदायासोबतही आहे आणि माझ्या बंजारा समाज जे आहे त्या बंजारा समाजाची जी मागणी ते करत आहे ते त्यांच्या परीने करत आहे. त्याच्यामुळे त्यांना मागण्याचा अधिकार आहे, देण्याचा किंवा न देण्याचा अधिकार केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आहे. त्यामुळे सर्वांनी आपापल्या परीने मागणी करा, कोणी कोण्या प्रकारचा मतभेद ठेवू नये, कोणामध्ये द्वेष ठेवू नये, कोणत्याही राजकीय नेत्याविषयी बोलू नये, कोणी धर्माविषयी बोलू नये, कोणी जातीविषयी बोलू नये, आपापल्या परीने मागणी करावं. जर वाटत असेल संविधानाला, त्या संविधानाच्या याच्या रूल प्रमाणे, ज्या सूचीप्रमाणे किंवा केंद्र सरकार राज्य सरकारला ज्या गोष्टी वाटते त्याच होतंय. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी अनेक आयोग झाले, अनेक आंदोलन झाले, अनेक लोकांनी मागणी केली, आजपर्यंत भारतामध्ये केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने अशा प्रकारची चूक केली नाही. आणि म्हणून माझा विश्वास आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जोपर्यंत मुख्यमंत्री म्हणून आहे तोपर्यंत ते अशा प्रकारची चूक करणार नाही, ते संविधानाला मानणार आहे. तसेच माननीय मोदी साहेब जोपर्यंत त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून बसलेले आहे, आजचा त्यांचा अकरा वर्षाचा काळ झाला, त्या अकरा वर्षाच्या काळामध्ये कुठल्याही जातीचा समुदाय इकडला तिकडे केला नाही. त्यामुळे केंद्र आणि राज्याचं सरकार आदिवासींच्या सोबत भक्कमपणे पाठीशी आहे आणि मी सुद्धा त्यांच्या सोबत आहे, एवढे या ठिकाणी सांगतो. सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.
पण इथे जाहीर झालाय की दहा तारखेला, येत्या दहा तारखेला जिल्हा लेवलवर आपण जे नियोजन आहे या संदर्भात, आदिवासी मोर्चा संदर्भात, आणि या जिल्ह्यामध्ये एक आदिवासी मंत्री आणि एक लोकप्रतिनिधी आदिवासी मतदारसंघातून आहे, तर पुढच्या नियोजनासंदर्भात आपला काही अजेंडा आहे का?
हा नाही नाही काहीही अजेंडा नाही आहे, कारण की ते आंदोलन काही मी एकटा करत नाही किंवा मंत्री महोदय करत नाही किंवा कोणता नेता करत नाही. हे आंदोलन गावातल्या शेवटल्या घटकाचा माणूस करत आहे. त्यामुळे या आंदोलनाचं श्रेय कोणी घेऊ नये हे सुद्धा या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो मी. हे आंदोलन हे आंदोलन याच्यासाठी आहे, त्यांच्या संरक्षणासाठी आहे. त्यामुळे प्रत्येकच आंदोलन करणारा आमचा जो कार्यकर्ता आहे, जो आदिवासी समुदाय या ठिकाणी आहे, तो त्या ठिकाणचा नेता आहे. त्यामुळे त्या ठिकाणचं नियोजन कोण करते, काय करते, याला मतदान नियोजन करणार तरी महत्व. काही लोक समूहासोबत एकत्र राहणार यात काही शंकाच नाही. परंतु तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्ये जे काही आंदोलन होईल किंवा जिल्ह्याच्या बाहेर होईल, या सर्व आंदोलनामध्ये सर्वच लोक असतात, असतात की नाही? अनेक ठिकाणी आपण आंदोलन झाले बघितलं, मराठ्यांचं आंदोलन बघितलं आपण, बंजारा समाजाचं बघितलं, धनगर समाजाचं बघितलं, अनेक जाती समुदायाचे आंदोलन बघितलं. प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येक नेते मंडळी सोबत राहतात, त्यांचे कार्यकर्ते सोबत राहतात. त्यामुळे या आंदोलनाला आपण जे म्हणत आहे की यवतमाळच्या आंदोलनाला कोण राहतील, का राहतील, ते यवतमाळच्या आंदोलनात जिल्ह्यातले सर्वच्या सर्व आदिवासी राहतील, कारण की या जिल्ह्याचा आदिवासी बहुल आहे. आणि तिकडला जर बेड पकडला आम्ही दिग्रस, दारव्हा, नेर, उमरखेड, पुसद, तो आमचा बंजारी बंजारी बहुल भाग आहे. त्यामुळे बंजारी समाजाच्या लोकांनी आंदोलन केलं तर वावगं नाही आणि आदिवासी समाजाच्या लोकांनी आंदोलन केलं तर वावगं नाही. न्याय देण्याचा अधिकार केंद्र आणि राज्य सरकारला आहे, एवढं मात्र या ठिकाणी सांगतो आणि धन्यवाद.
आदिवासीच्या आरक्षणावर बाकी लोकांचे घाला करू नये या संदर्भात आपण जो मोर्चा काढला याच्याबद्दल तुमच्या आदिवासी संघटना म्हणून तुमचं काय मत आहे?
हा, आमचं फक्त एवढंच मत आहे का आमच्या समाज पाहिजे, हा त्यांना आरक्षण पाहिजे नसेल तर त्यांनी भारत त्यांनी हैदराबाद गॅजेट नुसार आरक्षण मारताय आणि हैदराबाद गॅजेट आपल्या महाराष्ट्रात चालत नाही.
आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे आणि आमचं आरक्षण आम्ही कोणाला देऊ शकत नाही.
हा भारत संविधानाने चालतो, संविधानाने चालतो हा भारत.
संविधानावर संविधानावर चालत आहे. आमचा जो अधिकार आहे हा संविधानानुसार आम्ही चालवत आहे. त्याच्यामुळे जे बंजारा समाजाने जे आतापर्यंत त्यांनी जे त्यांनी मागणी मागितली आहे, हे मागणी आम्ही आमच्या आदिवासी समाजाने हे कधीच पुरं होऊ देणार नाही. याच्यासाठी आमचं सर्व आदिवासी लोकांकडून जाहीर निषेध आहे त्यांना की हे बंजारा समाज कधीच आदिवासी एक होऊ शकत नाही.
पकडा पकडा एक मिनिट पकडा पकडा जाऊ. जो आदिवासीचा आजचा मोर्चा आहे घाटंजी तालुक्यात एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही जमलात आणि ह्या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये एक आदिवासी मंत्री आहे, एक आदिवासी आमदार आहे, तर याच्यावर त्यांची जी भूमिका आहे त्याच्यावर तुमचं काय मत राहील किंवा तुमचा किती समाज बांधव म्हणून किती तुम्ही त्यांच्या सोबत राहाल?
आम्हाला आमची लढाई आमची लढाई हे आमची आहे, आमची आदिवासी लोकांची आमची आमची लढाई आहे. आमच्या लढाईमध्ये आमदार, खासदार, मुख्यमंत्री याच्याशी आमच्या मोर्चात काही काही सहभाग नसल्यामुळे हे आम्ही आमची त्यांच्याकडून कोणतीच अपेक्षा नाही आहे. फक्त आम्ही सगळ्या आदिवासीने एकजुटीने सगळ्यांनी आज मोर्चामध्ये आम्ही सहभाग घेतला. कोणीच घेणार नाही. जय आदिवासी.
ए मॅडम, या तुम्ही एक मिनिट. येत्या दहा तारखेला येत्या दहा तारखेला जो जिल्हा लेवलवर यवतमाळमध्ये जो मोर्चा होणार आहे त्या संदर्भात आदिवासी बांधवाचं काय मत आहे?
अजून मोर्चा करू आम्ही.
शंभर टक्के आम्ही अजिबात झुकणार नाही. आम्ही कधी कोणाच्या वाटी गेलो नाही आणि कोणालाही त्रास दिला नाही, परंतु आमच्या शेपटीवर पाय देण्यात आला, त्याच्यामुळे आम्हाला क्रोध आला. आम्ही कधीच कोणाला त्रास दिला नाही, कधी कोणावर अत्याचार केला नाही. आम्ही मूळ निवासी आहोत. आम्ही सगळं जल जंगल जमीन याचा आम्ही संगोपन केलेले आहोत, तरी आम्हाला हा अधिकार असं का बा? हा अत्याचार नाही तर काय मग? संविधानामुळे चला ना तुम्ही. संविधान काय म्हणते तेच प्रतिसाद द्या, ते वाचा, नंतरच या सगळ्या प्रतिक्रिया करा. याच्या जय जोहार, जय सेवा.
ऑन. आज जो आपण आदिवासीच्या आरक्षणासंदर्भात किंवा आदिवासीच्या आरक्षणाला कुणी धक्का लावू नये या संदर्भात जो घाटंजी तालुक्यामध्ये मोर्चा काढलेला आहे, तर याच्यावर आपलं आदिवासी एक संघटन म्हणून काय मत आहे, प्रतिक्रिया काय?
सर्वप्रथम सर्वांना माझा जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी, जय सेवा. आम्ही सर्व आदिवासी बांधव आज तहसील कार्यालय घाटंजी इथे एका ठिकाणी सर्वजण एकत्रित झालो आहोत, ते एकाच संदर्भाने की आमच्या ताटामधलं कोणी उष्ट अन्न खाऊ नये. कारण ज्यावेळेस आम्ही सर्व आदिवासी जनसमुदाय, आमचे पूर्वज, आमचे आजोबा, आमचे पंजोबा जंगलात राहत होते, वनात राहत होते, जल जमीन जंगल सांभाळत होते, अन्न पिकवत होते, त्यावेळेस आरक्षण मागाची कुणाची हिंमत झाली नाही. पण आज थोडंफार जरी बदल दिसले असतील त्यावेळेस म्हणजे प्रत्येक समाज आणि इतर समाज ज्यांचं मी कुणाचंही नाव घेऊ शकत नाही, आज म्हणजे आमची त्यांना दृष्ट लागल्यासारखी होत आहे आणि आमचा ताट हुलकावून घेण्याची एक प्रयत्न करत आहे आणि आमच्या ताटातलं उष्ट अन्न खाण्याचा प्रयत्न करत आहे, तो त्यांनी करू नये एवढीच मी सर्वांना विनंती करतो. आणि आजचा मोर्चा हा खूपच जबरदस्त झाला आणि एकदम सक्सेसफुल होणार एवढीच मी सर्वांना विनंती करतो. जय सेवा.
पहिलेच हा तालुका आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो आणि त्यातही या जिल्ह्यामध्ये तीन आदिवासी पद, समजा दोन, एक मंत्री आणि एक आमदार सोबत असे आहे, तर याच्यावर आमदार साहेब किंवा काय भूमिका घेतील आणि त्याच्याबद्दल तुम्ही पाठबळ किती प्रमाणात देसाल, याच्यावर तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे सर. हो. जे समोरचे पुढाकार घेणारे, जे प्रतिनिवेदन देणारे व्यक्ती आहे, जे आमचे आमदार साहेब वगैरे आहे, सर्वांना आमचा पाठिंबा आहे आणि आमच्या जातीचा आम्ही चोरटा कधीच होऊ देणार नाही आणि आम्ही खंबीर आहोत आणि आमच्या जातीमध्ये आम्ही कुणालाही सामील करून घेणार नाही आणि इथून पुढे खपवून घेणार नाही.